कॉम्प्युटर सायन्स हॅकेथॉन स्पर्धेत कवडासर शाळेचा प्रथम क्रमांक. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नाशिक व शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नाशिक, Amazon Future Engineer, Leadership for Equity आणि कोड टू एनहान्स लर्निंग संस्था यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या CS hackathon उत्सवमध्ये जिल्ह्यातील 140 शाळेतून 8371 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी 30 विद्यार्थी व 10 शिक्षकांची जिल्हा स्तरावर या स्पर्धेसाठी निवड करण्यात आली होती. त्यातून दिंडोरी तालुक्यातून कवडासर शाळेने जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरीय CS hackathon उत्सव स्पर्धेसाठी पात्र झाली. दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी जिल्ह्यामध्ये आयोजित केलेल्या संगणक कोडिंग परीक्षेमध्ये मान मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या व कोड टू इनहान्स लर्निंगच्या टीमचे पर्यवेक्षणाखाली झालेल्या परीक्षेमध्ये कवडासरच्या टीमने जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवून त्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी असीमा मित्तल यांच्या हस्ते 43 इंची LED TV, 3 tab व अलेक्झा भेट देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी उपशिक्षण अधिकारी धनंजय कोळी व संगणक परीक्षेचे परीक्षक टीम उपस्थित होते. प्रथम क्रमांक खुशाल खंडू भरसट, गायत्री दिनकर राऊत, जयश्री मुकुंदा महाले या विद्यार्थिनींनी परीक्षा देऊन अजिंक्यपद राखले. मार्गदर्शक शिक्षक सुनील राऊत तसेच स्वप्नील जाधव यांनी विशेष प्रयत्न केले. तसेच मुख्याध्यापक विलास पाटील, शिक्षक प्रभाकर वळवी, मनीषा रायकर, लहू खिल्लार, थाळकर मॅडम यांचेही मार्गदर्शन लाभले. दिंडोरी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी, शिक्षण विस्तार अधिकारी सुनीता अहिरे, केंद्र प्रमुख गोविंद भोये आदींनी सर्वांचे अभिनंदन केले व पुढील परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. गावातील सरपंच सौ ताराबाई राऊत, उपसरपंच मधुकर कराटे, शंकर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भारत चौधरी, उपाध्यक्ष माणिक कराटे तसेच ज्येष्ठ नागरिक गोविंद चौधरी, खंडू बरसट, जगन चौधरी, विश्वनाथ पाडवी यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक यांचा सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापक विलास पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.